नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी खर्डा येथे आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपले शेतकरी मित्र आणि आमचे खास आमची जवळपास 15 ते 20 वर्षापासून म्हणजे आम्ही मिळून सुरुवातीला शिमला मिरची, त्यानंतर खरबूज, कलिंगड अशी भाजीपाला आणि वेलवर्गीय पिकामध्ये खूप काम केलं. त्यानंतर 2009मध्ये आम्ही आगोरा वांगा आपलं गॅलन वांग्यामध्ये एक 2-3 वर्ष काम केलं.
प्लॉटचं. तर आता व्हिजिटला बापू स्वतः आले. त्यांनी छाटणी कशी करायची, थिनिंग कशी करायची, खतं कोणची हे करायचे, स्प्रे कोणचे टाकायचे किंवा आपल्याला छाटणी कधी घ्यायची, ह्या गोष्टीवर आमची सखोल माहिती दिली आम्हाला त्यांनी. आणि आता नवीन लागवडीच मल्चिंग खतं ही सगळे भरून झालेत. 7 एकरची नवीन लागवड आहे. काही 9 बाय 4ची लागवड आहे, 9 5ची लागवड आहे, काही 10 4ची लागवड आहे. आता स्वतः बाप्पू आमच्याकडे रोपं घेऊन आलेले आहेत.
तर त्यांनी म्हणजे खूप दिवसापासून आग्रह करत होते की तुम्ही एकदा आमच्याकडं ज्या शेतात पेरू लावायचं आहे तिथं तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा. आणि आपल्याला बरेचसे शेतकरी मित्र दररोज चारखानाहून शेतकरी माझ्याकडे येतात आणि फोनमध्ये सतत बिझी असल्यामुळं मला ते जमलं नाही. तर आज रोपं आणतानाच म्हटलं यांची भेट घ्यावा आणि पहिला जो प्लॉट आहे त्याचंही काय समजा बारकावे पेरूमधील ते सांगावं.
धंधे का नियम है ना, धंधा तुमको पहले टेस्ट करेगा, धंधा तुमको पहले 3 महीने 6 महीने टेस्ट करेगा, तुम्हारा जिगरा कितना है वो टेस्ट करेगा.
तसं यांना म्हणजे हे पीक नवीन नाही, त्यांनी पूर्वीसुद्धा VNRची लागवड केली होती, पण VNR व्हरायटीला थोडीशी प्रॉब्लेम असल्यामुळं त्यांनी ती बाग काढून टाकली.
बट अगर तुमने अगर धंधे का टेस्ट अगर पार कर लिया तो फिर तुम्हारे पास लॉयल कस्टमर की लाइन लग जाएगी.
आणि आता आपल्या मार्गदर्शनाखाली तसं 5 वर्षापासून यांना आपण पेरू पिकाविषयी म्हणजे माहिती सांगत होतो किंवा लागवडीविषयी सांगत होतो, पण त्यांना शेवग्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पैसे मिळाले आणि शेवग्याचं चांगलं चालू होतं. एकरी 10 ते 20 लाखाचं त्यांचं शेवग्याचं उत्पन्न होतं. आणि पेरू पिकातही आपण त्यांना आणण्यासाठी आता म्हणजे आता ही बाग फक्त 6 महिन्याची अवस्था आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की आपण लागवड किती तारखेला केली आणि आता ह्या बागेला म्हणजे ह्याचं वय किती आहे आणि ह्याचं झाडाचं जे आपण व्यवस्थापन केलं आहे किंवा हे बेड कसा बनवला किंवा ह्याचं संपूर्ण थोडंसं व्यवस्थापन अगदी म्हणजे सविस्तर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आता आपण ह्या ज्या झाडाची लागवड आहे ही 22 फेब्रुवारी 2023ला 24ला केली. आत्ता हे झाड 6 महिन्याचं आहे ह्या 22 सप्टेंबरला.
तर सुरुवातीला आपण
लागवड करताना सर आपण म्हणजे किती हाईटचं रोप लावलं होतं? बऱ्याचशा शेतकरी मित्रांमध्ये एक असा समज आहे की रोप लावताना मोठं रोप लावायचं, तर आपण म्हणजे ह्यांनाही तसंच वाटत होतं की मोठं रोप लावायचं. तर आपण लावताना असं म्हणजे साधारण असं समजा 6 ते 10 इंचाचं जे रोप आहे ते पेरूमध्ये सगळ्यात हेल्दी मानलं जातं. तर आपण अशा एवढ्या रोपाची लागवड केली. तर ही लागवड करताना त्यांना मी म्हणजे जमिनीवर लागवड करायला सांगितली होती प्लेनला.
प्लेनला.
तर सर आपल्या म्हणजे शेतकरी मित्रांना दाखवा की आपण कसं व्यवस्थापन केलं, थोडंसं म्हणजे सविस्तर सांगा.
तर सुरुवातीला काय केलं आपण, नुसते मार्किंग करून घेतली बेडला, म्हणजे जमीन लेवललाच लागावं ह्या हिशोबाने नुसते लाईन्स मार्कआउट करून घेतल्यानंतर साधारणतः एक आपले 6 ते 7 इंचाचं रोप होतं, ते रोप आपण लावलं. कारण बेडमध्ये लावताना ते रोप लागवड झाली की नाही इतकं लहान होतं, दिसत नव्हतं, टेम्परेचरचे दिवस होते. तर सुरुवातीला काय आपण त्यात खत व्यवस्थापन काय केलेलं नव्हतं, फक्त जमिनीवर लावून दिलं. आणि नंतर मग आता पाऊस पडल्यानंतर शेणखत असेल, NPK असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असेल, हे दोन्ही बाजूनं चर टाकून त्यात खतं भरून ते रोटरून माती लावून घेतली.
आता अशा पद्धतीनं हा बेड तयार केलेला आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना बेड दाखवा. आणि या बेडवर त्यांनी मला असं विचारलं होतं की तणनाशक मारू का, तर आपण पेरूमध्ये बिनधास्त तणनाशक मारा असं सांगतोय शेतकरी मित्रांना.
हो, स्वीप पॉवर मारला आपण ते.
आणि तर स्वीप पॉवर हे तणनाशक आता ह्याच्यामध्ये मारलेलं आहे. सर पुढील माहिती आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आता मला आमचं मल्चिंग टाकायचं नियोजन होतं, पण त्यावेळेस टेम्परेचर असल्यामुळं बापू म्हणले मल्चिंग टाकू नका, बेडवर न करता सपाटीला लागवड करा. तर त्यावेळेस आम्हाला मल्चिंग टाकता आली नाही. तर हे 10 ते म्हणजे आत्तापर्यंत 10 ते 15 हजार रुपये नुसते खुरपणाला गेले या 20-25 गुंठ्याला. तर नंतर मग बापूला विचारलं की 3-4 वेळेस खुरपणी केले तरी तण काय थांबणं गेलं, मग तणनाशक चालते का? ते म्हणे स्वीप पॉवर मारून घ्या. आणि स्वीप पॉवर मारल्यानंतर ते तण बी थांबलं. कारण माती जर आपण खुरप्याने उकललं तर तण आणखी जास्त येतं. तर ते तणनाशक मारल्यानंतर माती हाय अशी स्थिर राहिली, त्यामुळं नवीन तण येणार थांबलं. म्हणजे स्वीप पॉवर तणनाशक मारायला पेरूमध्ये कसलीही अडचण नाही.
सर आपण ते शेंडा कशा पद्धतीने मारला तेही आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
आता पहिला शेंडा बापून आपल्याला एक 1.25 फुटावर इथं मारायला सांगितला होता, दुसरा नंतर इथं शेंडा मारला आपण. आता तिसरा शेंडा त्यांनी सांगितलं की आता ह्या लेवलला मारून घ्या. आता आज त्यांनी सांगितलं की आपल्याला तिसरा शेंडा मारायचा आणि थिनिंग करून 1-2 वेळेस आपण ह्याची कळी तोडून टाकलेली आत्तापर्यंत.
तर शेंडा मारताना अशा पद्धतीनं आपल्याला साधारणपणे 6 पानाच्या अवस्थेमध्ये मारायचं आहे आणि जिथं आपल्याला कळी लागते असे समोर दाखवा, हे कळी लागल्यापासून आपल्याला तिसऱ्या आणि चौथ्या पानामध्ये कळी लागते, तर ही कळी तोडून घ्यायची अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर 2 ते 3 पानाच्या अवस्थेत, 1 2 3, 3 पानाच्या अवस्थेत हा जो देठ आहे तो थोडासा जास्त ठेवून असा शेंडा मारून घ्यायचा आहे. तर हा देठ कशासाठी ठेवायचा, ह्याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन होऊन हे जे आपला फुटवा निघणार आहे त्या फुटव्याला कुठलीही इजा होऊ नये म्हणून असं थोडासा देठ ठेवायचा. आणि ह्याच्यावर ब्ल्यू कॉपर स्टेप्टोसायक्लिन किंवा बाविस्टीन M45 असं एखादं बुरशीनाशक आणि त्याच्यामध्ये साधारण मोनो किंवा रोगर असं एखादं मारून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं शेंडा मारून हे झाड आपल्याला डेव्हलप करायचं आहे. आता ही तिसऱ्या वेळेस शेंडा मारला की आता साधारणपणे झाडाला ह्या ब्रँचेस संख्या किती असेल सर?
आता बघा की नाही म्हणलं तरी एक 40च्या आसपास.
40 ब्रँचेस आहेत. तर 40 ब्रँचेसचा जर आपण आता एकदा शेंडा मारला तर 4 चौक 16 म्हणजे आपल्याला जवळपास 150 ब्रँचेस होणार आहेत. तर 100 प्लस ब्रँचेस झाल्या की आपण हे झाड म्हणजे आपण हे झाड आपलं माल धरण्यायोग्य झालं असं समजतो. तर आपण अशा पद्धतीनं हे पेरूचं संगोपन व्यवस्थितरित्या करून ज्या पद्धतीनं आपण सांगतोय, तर आपण ज्या पद्धतीनं सांगतोय त्या पद्धतीनं जर आपल्या शेतकरी मित्रांना केलं तर त्यांना कुठलाही कन्सल्टंट लावायची गरज नाही. आपल्या पेरू हे बांधावरचं पीक आहे तसं म्हटलं तर ह्याला कन्सल्टंटची गरज नाही. आता आपण बरेचसे प्लॉट व्हिजिट केले, तुम्ही कुठं तारकाठी पेरूला केलेली पाहिली का? आपण जेवढे प्लॉट तुम्हाला दाखवले त्याच्यामध्ये तार म्हणजे तारकाठी ही पेरू पिकाला आवश्यक नाही.
नाही, नाही, कुठंच पाहिले नाही आपण.
आपल्याला पेरू हे पीक घेताना बिगर तारकाठीचं झाडाचा शेंडा असा मारून डेव्हलप करायचं. मग शेंडा मारला की जे झाडाचा जो स्टेम आहे तो मजबूत होत होत जातो आणि त्या पद्धतीनं तो जेवढा माल आपण झाडाला धरणार आहे तो माल पेलण्याची क्षमता त्याच्यामध्ये येते. अशा पद्धतीनं आपलं पेरूमधील जे व्यवस्थापन आहे ते अतिशय काटेकोर आणि आपण ही जी सर्व माहिती शेतकऱ्यांना सांगतोय ते सर्वप्रथम आपल्या शेतामध्ये त्याचे प्रयोग करतो आणि नंतर आपल्या शेतकरी मित्रांना सांगतो. म्हणजे आपण दुसऱ्यावर प्रयोग अजिबात करत नाही. आपण समोरचा शेतकरी धोक्यात जाईल अशा पद्धतीचं आपलं कुठलंही काम नाही. आपण सर आता ह्याचा म्हणजे शेंडा किती वेळा मारला आपण?
शेंडा आपण एक वेळेस मारला फक्त.
म्हणजे सुरुवातीचे दुसऱ्या वेळेस म्हणा की.
हा, दुसऱ्या वेळेस शेंडा मारला. पहिला एकदा आणि
पहिल्या अवस्थेमध्ये 1.25 फुटाला मारलं.
हा, 1.25 फुटाला.
त्यानंतर आता हे तिसऱ्यांदा शेंडा कट करायला झालेली झाडं.
बर.
तर हे आता ह्याचं काय करायचं, आता हे आपण पहिल्यांदा इथं शेंडा मारलेला आहे इथं, आता दुसरा शेंडा इथं मारलाय आपण.
हा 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 हा.
तर आता ही तिसऱ्या शेंड्याची अवस्था आहे. तिसऱ्या शेंड्याला असं इथं कळी लागली, त्या कळीपासून 2 ठेवायचे किंवा 3 ठेवायचे, अशी 3 पानं ठेवून असं शेंडा कट करायचा एवढा. आणि हे असं फुलं तोडून टाकायचे ह्याचे, असे हे सगळा शेंडा असं मारून घ्या.
ते शेंडा मारल्यावर स्प्रे काय टाकायचा?
तर शेंडा मारला की ह्याला बाविस्टीन आणि थोडंसं साधं एखादं कीटकनाशक रोगर अष्टामा प्राईड, थोडीशी अशी पांढरी माशी उठते ह्यात, अष्टामा प्राईड ही मारा
हम्म. बर. पांढरी माशी त्रास देते.
थोडीशी. तसं बघायला म्हणजे पावसाळ्याचे जे वातावरण आहे त्या वातावरणात ती एवढी त्रास देत नाही पांढरी माशी.
होय.
असं असं व्यवस्थापन करायचं शेंडा मारायचं. ह्याच्यावर आता हे बघा, ही अशा ज्या जमिनीला समांतर चालणाऱ्या आडव्या फांद्या आहेत ह्याला काय करायचं, छटणीच्या कात्रीने इथंच कट करून घ्यायचं.
हा. चालतं.
हे फांद्या, आता ती फांदी बघा,
होय. होय.
एक खोड नाही, फक्त आडव्या जमिनीला जे समांतर चालणाऱ्या आडव्या फांद्या आहेत तेवढ्या कट करून घ्यायच्या.
जे क्रॉस गेलेली ती काढून घ्यायची.
अशा वरती ज्यांचं ऊर्ध्वगामी आहेत ते ठेवायचे.
वर आहे तसं झाड ठेवावे.
हां, ह्याचा ह्या अवस्थेत शेंडा मारायचा एवढा.
ह्या दुसरा आपण तिथं मारलेला ना खाली.
म्हणजे आता हे आपला दुसरा शेंडा इथं मारलाय, तर हे असं फळ तोडून घ्यायचं ह्याचा फुलं, आणि 2 ते 3 पानं ठेवायची.
हा.
म्हणजे ही तर कळी लागली, त्या कळीपासून 1 2 3 असे 3 पानाच्या अवस्थेत शेंडा मारून घ्यायचा.
होय.
आणखी ह्याला नंतर 4-4 फांद्या फुटून आता ह्या अवस्थेत आलं की आपल्याला साधारण 50 फळं भेटतात.
साधारण आपल्याला हे वापस 3-3.5 महिन्यात बाहेर धरायला गाडी होतील तयार.
हो हो. पण आपण आता ह्याला धरताना फेब्रुवारीमधला बाहेर धरत, फेब्रुवारीमध्ये 1 फेब्रुवारी छटणी करून जुलैमध्ये माल येईल ह्याचा.
चालतंय की.
आता 1 फेब्रुवारी जर धरलं तर एका झाडावर किती धरलं पाहिजे?
आता तुमची जी शंका होती की आपण जानेवारीमध्ये छटणी करू, तर
हम्म. हो हो. म्हणजे 14-15 जानेवारीला.
15 जानेवारीला जर छटणी केली, बाय चान्स जर पाऊस लेट झाला तर आपल्याला फोम लावायचं काम टेम्परेचरमध्ये येतं.
हा हा. हम्म, हम्म.
टेम्परेचरमध्ये फोम लावणं जरा म्हणजे उंचटा वगैरे होऊन माल गळायचं प्रमाण राहतं त्यात.
सनबर्न नाही होणार त्यात.
हां हां.
तर पहिल्या वर्षी किती फॉर्म बसणार ह्याला?
पहिल्या वर्षी फेब्रुवारीच्या 12ला आपल्याला साधारण आपण 80-90 फोम बसू झाडाला.
90.
90पर्यंत बसू.
90 फॉर्म बसले तरी समजा
सरासरी आपल्याला 400 ग्रॅमची मिळेल.
400 ग्रॅम मिळणार तेवढं.
100%
400 ग्रॅम म्हणलं तरी बी 30 किलो माल तर आपल्याला सहजासहजी एक झाड देईल.
हो, 100% देणार. तुमच्या व्यवस्थापनाला आता इतर शेतकऱ्यांच्या व्यवस्थापनात, तुमच्या व्यवस्थापनात जमीन आसमानचा फरक पडणार आहे.
आणि 30 किलो जर ॲव्हरेज निघलं बापू, 700 झाड आहे आपल्या ह्याच्यात.
आता हे आपले 700 झाड आहेत तर
25 गुंठ्यात.
7 त्रिक 21 म्हणजे 20 टन आपल्याला 100 नाही 110%, 1000% माल आपल्याला मिळणार आहे. सरासरी आपल्याला जून जुलै महिन्यामध्ये 40 ते 60 रुपये, वरी 100 पर्यंत सुद्धा मार्केट जाते.
होय.
रेटचं काय आपल्या हातात नाही,
हां,
रेटचं काय ते टनेज
टनेज आपल्या
तरी पण
आपल्या हातात आहे, रेटचं काय शेवटी.
खर्च वजा साधारण 8 ते 10 लाखाचं उत्पन्न तुम्हाला एवढ्या 700 झाडामधनं मिळून जाईल. आपण सर वेळात वेळ काढून म्हणजे आम्हाला थोडंसं व्हिडिओ बनवायला मदत केली, त्याच्याबद्दल आपलं धन्यवाद.
नाही नाही नाही, तुम्ही आम्हाला विजिट दिली त्याच्याबद्दल सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार.